सदर कथा काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशानं लिहिली गेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. धन्यवाद. मागील भागात आपण ऐकलं की दिनेशकरता मुलगी पाहायला गेलेले दिनेश आणि अरुण परतीच्या प्रवासात असताना त्यांची गाडी चुकीच्या वळणावर बिघाड होऊन बंद पडते आणि दुरुस्तीसाठी ते त्या अज्ञात स्थळी भेटलेल्या आप्पा कुरड्याच्या सांगण्यावरून फिटरला आणायला मीनावस्ती नामक गावाच्या दिशेने जायला निघतात. आता ऐकूया पुढे. दिनेश आणि अरुण दोघांनीही टॉर्चच्या प्रकाशात चालायला सुरुवात केली. अरुण तब्येतीनं फिट होता, पण दिनेशची शरीरयष्टी जाडजूड असल्यानं काही अंतर पार केल्यानंतर त्याचं संपूर्ण शरीर घामानं भिजलं होतं. त्याला दम लागायला लागल्यानं त्याची चालण्याची गतीही कमी झाली होती. अरुण त्याला म्हणाला, दिनेश चल ना जरा पटापटा, असंच चालत राहिला तर सकाळ होईल. रात्र बरीच झाल्यानं अरुण त्याला घाई करत होता. चालत असताना अरुण तोंडातल्या तोंडात पुटपुटत होता, हा लोध्या झोपला नसता तर आपण रस्ता चुकलोच नसतो. तिकडे हायवेला एखादं गॅरेज भेटलं असतं, नाहीतर कोणी गाडीवाला मदतीला तरी आला असता. पण आता काय करता, ह्याला बोलून पण काही उपयोग नाही. तोंडातल्या तोंडात बडबड करत अरुण पुढे चालत होता. मध्येच तो म्हणाला, दिनेश यार, त्या म्हाताऱ्याकडून एखादी पाण्याची बॉटल भरून घेतली असती तर बरं झालं असतं. यावर दिनेशचं काहीच उत्तर न आल्यानं अरुणने मागे वळून बघितलं. बघतो तर काय, या अनोळखी वाटेवर अंधारात अरुण एकटाच होता. आपल्या मागे येत असलेला दिनेश एकाएकी दिसेनासा झाल्याने तो अतिशय घाबरला. अरुण मोठमोठ्याने दिनेशला आवाज देऊ लागला. त्याने मागच्या बाजूला टॉर्चच्या प्रकाशात बघितलं तर दूरदूरपर्यंत त्याला दिनेश कुठेच दिसत नव्हता. तो त्याला शोधण्यासाठी पुन्हा माघारी फिरला. त्याला आवाज देत घाईघाई चालू लागला. तोच एका वळणावर अरुणच्या कानावर आवाज आला, पाणी पाणी. बघतो तर काय, पाण्याविना व्याकुळ झालेला दिनेश रस्त्याच्या कडेला एका खड्ड्यात पडलेला होता. अरुणने त्याला हात देत बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं वजन अरुणला झेपत नव्हतं. शेवटी पूर्ण जोर लावून अरुणने त्याला रस्त्याच्या कडेला आणलं आणि एका दगडाला टेकवून बसवलं. त्याला रस्त्याच्या कडेला आणण्याच्या एकूण धडपडीत अरुणचाही घसा कोरडा पडला होता. दोघेही जरा वेळ तिथेच बसले. अरुण आजूबाजूला टॉर्चच्या प्रकाशात बघत होता. रस्त्याच्या उजव्या बाजूला पूर्ण सागवानाची मोठमोठी झाडं होती आणि डाव्या बाजूला पडीत वावरं, ज्यात कित्येक वर्षांपासून कुठलंच पीक घेतलं नसावं अशा अवस्थेत ती दिसत होती. दूरदूरपर्यंत कुठे विहीरही दिसत नव्हती. काही वेळाने दिनेशला जरा बरं वाटू लागल्याने अरुण म्हणाला, दिनेश चल, थोडंच अंतर राहिले. तिथे वस्तीत पोहोचल्यावर पहिले कोणाकडून तरी पाणी घेऊ.
अंगातली उरली सुरली सगळी शक्ती एकवटून दिनेश उभा राहिला आणि अरुणसोबत हळूहळू चालू लागला. दोघांनीही आता बरंच अंतर पार केलं होतं. दुरूनच समोर काही अंतरावर अरुणला टॉर्चच्या प्रकाशात एक दगडी येस दिसली, जिच्यावर वरच्या बाजूला मध्यभागी चुन्यानं लिहिलं होतं, मीना वस्तीत आपलं स्वागत आहे. क्षणभर दोघांनीही टॉर्चच्या प्रकाशात त्या जुनाट झालेल्या कमानीला नीट न्याहाळून बघितलं. कमानीवर खूप साऱ्या वेली पसरलेल्या होत्या, पण त्या सुकलेल्या अवस्थेत दिसत होत्या. कमानीच्या आजूबाजूला असलेल्या झाडांवरून वटवाघुळांचा आवाज येत होता. हे चित्र बघून दोघांनाही खूप उदासवाणं वाटू लागलं. कमानी पल्ल्याड दिसत असलेला अंधार स्पष्टपणे सांगत होता की गावाची लाईट गेलेली असावी. हे बघून थकलेला दिनेश धापा टाकत म्हणाला, यार अरुण, मला फार भीती वाटते राव. एकतर एवढी रात्र झालीये, त्यात आपण अशा अनोळखी गावात चाललोय. लोकांनी चोर समजू नये म्हणजे झालं. यावर अरुण म्हणाला, कशाला घाबरतोय रे, चल. आणि असंही तो म्हातारा म्हणत होता की त्या फिटरचं घर अलीकडंच आहे म्हणून. चल, नको घाबरू. दोघेही कमानीतून आत जाणार तोच एक काळं मांजर दिनेशच्या समोरून जोरात गेल्यानं दिनेश घाबरून ओरडला आणि त्या अवस्थेत ठेच लागून खाली पडला. काय रे, काय झालं? अरुणनेही थोडं दचकून विचारलं. काही नाही, ते मांजर एकदम समोर आलं म्हणून घाबरलो, दिनेश पायाच्या अंगठ्याला बघत म्हणाला. अरुणने दिनेशच्या पायावर टॉर्च चमकवली. त्याच्या अंगठ्याचं नख उचकलं होतं. पायातली चप्पल रक्तानं भरली होती. अरुणने आपल्या खिशातला रुमाल काढून त्याच्या अंगठ्याला बांधला आणि त्याच्या हाताला धरून त्याला उभं राहण्यास मदत केली. दोघेही कमानीतून आत शिरले. दिनेश चंद्रप्रकाशात आजूबाजूला दिसणारं अंधुक वातावरण बघत अरुण मागे चालला होता. म्हाताऱ्यानं सांगितल्याप्रमाणे उजव्या हाताला पहिलंच घर दिसलं. घर पत्र्याचं होतं. चहूबाजूला काटेरी झाडांचं कुंपण होतं. अंगणात एक मोठा तराजू गंजलेल्या अवस्थेत दिसत होता. टॉर्चच्या प्रकाशात अरुण आणि दिनेश सगळं काही न्याहाळून बघत होते. तितक्यात दिनेश म्हणाला, मला वाटतं हेच घर असावं. अरुणने होकारार्थी मान हलवली आणि दोघेही त्या घराच्या दारासमोर येऊन उभे राहिले. अरुण दार वाजवणार तोच अंधारात बसलेली दोन कुत्री जोरजोरात भुंकत त्यांच्या दिशेने पळत आली. कुत्र्यांना बघून दोघांनीही तिथून पळ काढला. दोघेही हाड हाड म्हणत जोरजोरात पळू लागले, पण कुत्र्यांनी त्यांचा काही पिच्छा सोडला नाही. या धावपळीत दिनेश आणि अरुणची ताटातूट झाली. अरुण आला तसा माघारी पळत होता आणि दुसरीकडे दिनेश गावातल्या गल्ली बोळातून अंगातली सगळी शक्ती एकवटून पळत होता. कुत्रा अजूनही माघारी असल्यानं तो घाबरलेल्या अवस्थेत मोठमोठ्यानं ओरडत पळत होता. तिकडे अरुणने गावाची येस पार केली होती. त्याच्या मागावर असलेलं कुत्रं त्या दगडी कमानीच्या पुढे आलं नाही. तो त्या कुत्र्याला दगड फेकून मारत तिथून हाकलवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या कुत्र्याचं भुंकणं ऐकून तिथे अजून 4-5 कुत्री जमा झाली होती. तो हताश होऊन तिथेच बसत म्हणाला, यार कुठं फसलोय आज, आणि त्या दिन्याचं काय झालं असेल देव जाणे.
इकडे दिनेश अजूनही पळतच होता. धडपडत तो एका वाड्यासमोर असलेल्या गेटला जाऊन धडकला. वाचवा वाचवा म्हणत त्यानं आत प्रवेश केला. जसाच त्यानं आत प्रवेश केला त्या कुत्र्याचं भुंकणं बंद झालं. वाडा प्रचंड मोठा होता. तो दारासमोर आला आणि वाचवा वाचवा म्हणत जोरजोरात दार वाजवू लागला. तोच वाड्याच्या आतील दिवे पेटले आणि काही वेळातच दार उघडल्या गेलं. पाण्याविना व्याकुळ झालेल्या दिनेशला आता सारं काही अंधुक दिसत होतं. पाणी पाणी असं करत तो जमिनीवर कोसळला, बेशुद्ध झाला. काही वेळानं त्याला बेशुद्ध अवस्थेतच पाणी दिलं गेलं आणि नंतर तोंडावर पाणी मारून त्याला जागं करण्यात आलं. भानावर येताच तो खडबडून जागा होत उठून बसला. समोर बघतो तर काय, डोळ्यांची पारणं फिटावं इतकी सुंदर बाई त्याच्यासमोर तांब्या घेऊन उभा होती. तिला बघून दिनेशला क्षणात सर्व काही विसरल्यासारखं झालं. तिचे आकर्षक बोलके डोळे, कमनीय बांधा आणि एकंदरीत संपूर्ण वेशभूषा बघून दिनेश तिच्याकडे नुसता एकटक बघत राहिला. दिनेशचा खुळ्यागत झालेला चेहरा बघून बाई गालातल्या गालात हसत म्हणाली, काय पाहुणं, वाट चुकला की काय? अहो हो ना, ते कुत्रं मागं लागलं होतं म्हणून पळत होतो, दिनेश म्हणाला. यावर बाई त्याच्या बिथरलेल्या नजरेला बघत मोठ्याने हसत म्हणाली, <laughs> कुत्रं? अव एवढे धष्टपुष्ट असूनही कुत्र्याला घाबरता व्हय? तिला असं हसताना बघून दिनेशला थोडंसं शरमल्यासारखं झालं. बाई पुन्हा म्हणाली, नेमकं जायचंय कुठं? यावर दिनेश अडखळत बोलू लागला. घडलेली सगळी हकीकत सांगण्याचा प्रयत्न करू लागला, पण तिचं सौंदर्य बघून दिनेशला आपण काय बोलतोय हेच कळत नव्हतं. यावर बाई म्हणाली, पाहुणं घरात या आणि शांत होऊन समद व्यवस्थित सांगा, म्हणजे मला बी कळल नेमकं काय झालंय ते. नाही नाही, जातो मी, उगीच माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको, दिनेश म्हणाला. असं म्हणता? मग ठीक आहे, जा. बाईने होकार दिला. दिनेश बाईकडे बघत गेटमधून बाहेर पडला. तोच काही अंतरावरून कुत्री भुंकण्याचा आवाज आल्यानं तो परत माघारी फिरला. त्याला माघारी येताना बघून बाईचं हसू अजूनच खुललं होतं. काय बी खरं नाही, चला आत आणि समद नीट सांगा मला, असं म्हणत बाईने त्याला आत बोलावलं. तिच्या मागे चालत चालत दिनेश वाड्यात आला. वाडा प्रचंड मोठा होता. पेटलेल्या दिव्यांनी वाड्याचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. समोर असलेल्या सोफ्यावर बसत दिनेशने घडलेली सगळी हकीकत व्यवस्थित सांगितली. यावर बाई म्हणाली, आणि मग तुमचा मित्र कुठं आहे?
माहीत नाही अंधारात कुठे पळाला, असं म्हणत दिनेश अरुणचा विचार करू लागला. विचारात बुडालेल्या दिनेशचा चेहरा बघून बाई म्हणाली, अहो नका काळजी करू, काही नाही होणार त्याला. तुम्ही एक काम करा, आजची रात हितच थांबा आणि सकाळी जा निघून. असं बी रात लई झाली आहे. दिनेश आजूबाजूला बघत म्हणाला, आजची रात्र? अहो नाही नाही, मला जावं लागेल. घरी सगळे वाट बघत असतील. इथे कोणी गडी माणूस असेल तर त्यांना माझ्यासोबत कमानीपर्यंत पाठवा ना प्लीज. यावर बाई म्हणाली, गडी माणूस? गडी माणूस हाय, पण लई दिवस झाले तो खाटावरच पडून आहे. त्यामुळं तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. एकतर एकटे जा, नाहीतर थांबा इथंच. खाटावर पडून म्हणजे? दिनेशने आश्चर्यचकित होत विचारलं. म्हणजे महाबा सोडला तर वाड्यात दुसरं कोणी बी नाही. तो झोपलाय वरच्या माळावर शेवटच्या घटका मोजीत. इथं आम्ही दोघंच राहतो, त्यामुळे थांबा आजची रात्र, बाई समजून सांगत म्हणाली. यावर दिनेश पुन्हा म्हणाला, एवढ्या मोठ्या वाड्यात दोघंच? हो दोघंच, बाकीचे गेले आपल्या वाटानं निघून, बाई म्हणाली. यावर दिनेश बुचकळ्यात पडल्यागत म्हणाला, म्हणजे? म्हणजे आता झोपा गप, लय चौकशा करू नका, मी अंथरुणाचे कपडे आणते, बाई एका खोलीच्या दिशेने जात म्हणाली. ती अंथरुणाचे कपडे आणायला जात असताना दिनेश तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. का कुणास ठाऊक, पण दिनेशला तिच्यावर आपला जीव जडल्यासारखं झालं होतं. खोलीतून तिने अंथरुणाचे कपडे आणले. ते खाली टाकत असताना दिनेशने न राहून एक प्रश्न तिला विचारला, एवढ्या रात्री एका अनोळखी माणसाला तुम्ही घरात घेतलं, तुम्हाला भीती नाही का वाटत? भीती? आणि तुमची? अहो जो माणूस कुत्र्याच्या भीतीनं माघारी फिरला त्याची कसली आली भीती? झोपा गप. एवढं बोलून बाई पुन्हा हसायला लागली. तिचं उत्तर ऐकून दिनेशला थोडंसं लाजल्यासारखं झालं. तो पुढे काहीच बोलला नाही. यावर ती त्याला झोपा म्हणत वाड्याचा दरवाजा लावून आपल्या खोलीत निघून गेली. वाड्यातील लाईट बंद होताच दिनेशचा डोळा लागला. इकडे अरुणने बरंच अंतर पार केलं होतं. काही वेळातच तो आपल्या गाडीजवळ येऊन पोहोचणार होता. पण त्याआधी तो त्या शेतात गेला जिथे अजूनही तो आप्पा कुऱ्हाड्या बिडी फुकत शेकोटीसमोर बसलेला होता. अरुणला एकट्याला आलेला बघून म्हातारा म्हणाला, का र, तू आता मैतरण फिटर कुठं हाय? अरुण कमालीचा अस्वस्थ झाला होता. घडलेली सगळी हकीकत त्यानं म्हाताऱ्याला सांगितली. यावर म्हातारा ताडकन उठून उभा राहिला आणि म्हणाला, काय गावातच राहिला? अरे चल माया माग, नाहीतर त्याचं काय खरं नाही, चल लवकर.
यावर अरुण धक्का बसल्यागत म्हणाला, काय खरं नाही म्हणजे? मला कळालं नाही. यावर म्हातारा चिडून म्हणाला, अरे म्या म्हणलं होतं ना जास्त पुढं जायची गरज नाही. एवढं बोलून म्हातारा भरभर चालत पुढे निघाला. अहो बाबा, जरा समजेल असं बोलता का? पुढं जायची गरज नाही म्हणजे? वैतागल्यागत चेहरा करून अरुण त्या म्हाताऱ्याच्या मागे चालत असताना म्हणाला. म्हातारा अचानक थांबून अरुणच्या एकदम जवळ आला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून मोठ्या आवाजात म्हणाला, अरे बाबा, गावात रातच्याला धोका हाय, चल माया माग. गावात नेमका काय धोका आहे? आप्पा आणि अरुण या दोघांना दिनेश सापडेल का? दिनेशचा आता पुढे काय होईल? ह्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा वचपा, एक रहस्यमय कथा.